मग जीव वाचला त्याच्यात आम्हाला, म्हणजे नाहीतर फार बिकट परिस्थिती आली होती.
पण आज हे पाणी एवढं आलं की पाणी जवळपास पाच सात फुटाच्या वरी असल्यामुळं पूर्ण माल भिजून गेलेला आहे. त्याच्यामध्ये काहीही राहिलं नाही, पूर्ण नुकसान झालेलं आहे. नुकसान म्हणजे एकही वस्तू कामी येत नाही भिजलेली पाण्याची.
मॉल मालकाचं इतकं नुकसान झालं, अडीच तीन करोडचा माल अक्षरशः पाण्यात पा- झाडाच्या पाल्या पाल्यासारखा वाहून गेला. ही खूप मोठी दुःखद घटना आहे.
हिंगोलीमध्ये काल हवामान खात्यानं रेड अलर्ट दिला होता आणि त्यानंतर मध्यरात्रीपासून हिंगोलीमध्ये मुसळधार पाऊस झाला. सकाळी पावसाचा जोर वाढला आणि हिंगोलीतील सिद्धार्थनगर, बा बांगरनगर, शास्त्रीनगर याचबरोबर अनेक भागात पावसाचं पाणी शिरलं. अक्षरशः अनेक भागामध्ये सात ते आठ फुटाच्या वर घरांमध्ये पाणी शिरलं होतं. आता मी सध्या एका घरामध्ये आपण बघत असाल की इथे पाणी काढलं जातंय. हे किचन आहे आणि अक्षरशः भांडी जी आहेत ती पाण्यामध्ये तरंगताना दिसत आहेत. आपण बघत असाल की हा बांगरनगरचा परिसर आहे आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली होती आणि घरामध्ये प्रचंड पाणी होतं. मला सांगा, जेव्हा हा पूर आला तेव्हा तुम्ही कुठे होते?
आम्ही घरातच होतो पूर आला त्यावेळेस. अं, हळूहळू पाणी मुसंडी मारून ग- दरवाजा उघडला तर आ- आतमध्ये घुसत होतं. मुलं तीव्र घाबरलेली होती अं, आणि टोंगळ्याच्या वर पाणी आल्याच्या नंतर आम्हाला अं, कुठं जावं हे सुधरत नव्हतं. मुलं रडत असल्यामुळे मला काही सुधरत नव्हतं. अं, मग आमच्या शेजारी अं, नागरे सर म्हणून आहेत, त्यांनी मला फोन लावला की तुम्ही सर इथं काही थांबू नका, पटकन तुम्ही घरी या. तर मी मागचा दरवाजा उघडून कंपाऊंड वॉलवरून सगळ्यांना खुर्चीवरून प्र- अ- अ- काढलं आणि त्यांच्या वरच्या मजल्यावर आम्ही गेलो. हां, मग जीव वाचला त्याच्यात आम्हाला, म्हणजे नाहीतर फार बिकट परिस्थिती आली होती.
इथे टोंगळ्याच्या वरतीपर्यंत पाणी होतं. आम्हाला दरवाजा उघडता येत नव्हता, पण तसंच उघडून बाहेर निघालो.
एकूण किती कुटुंब इथे अडकले होते?
आम आम्ही आम्ही दोघं जण आणि आमचे दोन मुलं.
आम्ही आता एकच
बरं,
हां, मोठी मुलगी दहावीला आहे आणि मुलगा चौथीला आहे.
ते प्रशांत मामाला दे म्हणणे इकडं.
हम्म, हम्म.
मला सांगा की हा जो भाग आहे या भागामध्ये एवढ्या मोठ्या मध्ये प्रमाणामध्ये पाणी कुठनं आलंय? एवढं पाणी ह्याच्या आधी पूर्वी कधी बघितलं होतं?
नाही, यापूर्वी कधीच पाणी आलं नव्हतं एवढं. नाल्या नाला क्रॉस कधीच झाला नाही. नाल्याच्या वर पाणी येण्याची पहिली वेळ आहे माझी. मी दोन हजार अठरा पासून इथं आहे, पण आजपर्यंत असं अ, परिस्थिती कधी आली नव्हती.
बांगर भागामध्ये आपण बघत असाल हा लोटस मार्केटचा मॉल आहे आणि अक्षरशः इथे सगळं जे काही सामान आहे ते सामान संपूर्ण पाण्यामध्ये तरंगताना दिसतंय. प्रचंड नुकसान झालंय. अशीच परिस्थिती संपूर्ण बांगर भागातली आहे. हा जो पूर्ण भाग आहे हा प्रचंड दहा फुटाच्या वर पाण्यामध्ये होता. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. मॉलचे संचालक आहेत. मला सांगा, एकूण किती नुकसान आहे, किती खर्च आला होता याच्यासाठी? हे सामान आता जे काही तुम्ही सणासुदीच्या पार्श्वभूमीवर भरलं होतं.
जवळपास आम्ही या सणासुदीच्या आता गणपती लक्ष्मी पोळा असल्यामुळं पूर्ण दुकान फुल भरली होती, पूर्ण मॉल फुल भरला होता. त्याच्यामध्ये जवळपास अडीच ते तीन करोडचा माल भरला होता. त्या हिशोबानं याच्या हिशोबाने माल तयार केला होता आणि पॅकिंग करून पूर्ण लावलेला होता. पण आज हे पाणी एवढं आलं की पाणी जवळपास पाच सात फुटाच्या वरी असल्यामुळं पूर्ण माल भिजून गेलेला आहे. त्याच्यामध्ये काहीही राहिलं नाही, पूर्ण नुकसान झालेलं आहे. नुकसान म्हणजे एकही वस्तू कामी येत नाही भिजलेली पाण्याची, कोणतीही वस्तू कामी येत नाही, असं पूर्ण नुकसान झालेलं आहे आता ह्याच्यामध्ये.
हिंगोली शहरामध्ये अशी परिस्थिती कधी बघितली?
साधारणतः एक सात आठ वर्षापूर्वी म्हणजे असंच झालं होतं आणि त्यावेळेस सुद्धा याच मॉलचं खूप सारं नुकसान झालेलं होतं आठ ते नऊ वर्षापूर्वी. आणि आज पुन्हा आणखी तीच परिस्थिती या माणसावर आलेली आहे. आज दोन ते अडीच कोटी रुपयाचा माल, हे आता पोळा आहे, सण आहे, आता तुमचं गणपती आहेत, महालक्ष्मीचा आहे, क- या सणासुदीच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठा माल भरलेला होता. बरं, एवढंच नाही की सगळ्या नगरवासियांचे सुद्धा अशोक बांगर नगर हे जे आहे याच्यातले जवळपास कमीत कमी सगळ्या नगरवासियांचे जर विचार जर केला तर पंचवीस ते तीस अं, दुक दुचाकी ह्या वाहून गेलेल्या आहेत, तर एक दोन अं, चारचाकी सुद्धा वाहून गेलेल्या आहेत. तर हे खूप मोठं एक नुकसान आहे इथलं.
कारण पाणी हा एकदम पाऊस अचानक आल्यामुळे आणि आत्ताच बांगर साहेबांनी सांगितल्यामुळे जो तो पुलाची जी डायरेक्शन आहे ती त्या ओढ्याच्या डायरेक्शनच्या लाईननं नाही आहे, त्यामुळे ते पाणी पूर्ण डायव्हर्ट होऊन रस्त्यावर आलं आणि ते रस्त्यातलं पाणी या मॉलमध्ये घुसल्यामुळं या माल माल मॉल मालकाचं इतकं नुकसान झालं. अडीच तीन करोडचा माल अक्षरशः पाण्यात पा- झाडाच्या पाल्या पाल्यासारखा वाहून गेला. ही खूप मोठी दुःखद घटना आहे आणि ह्या मो मॉल मालकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
नागरिक आहेत आणि पाऊस पूर येऊन इथे नऊ तास झालेत, मात्र अद्यापही प्रशासनाचा अधिकारी किंवा कर्मचारी इथे फिरकला नसल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलेला आहे. त्याचबरोबर येथील जो नाला आहे त्या नाल्यावरती जो पूल आहे त्याचं डायरेक्शन व्यवस्थित नसल्यामुळं या भागामध्ये पाणी साचलं, तर अनेक ठिकाणी जे आहे ते नाले स्वच्छ केल्या नसल्यामुळं ही परिस्थिती हिंगोली शहरामध्ये उद्भवली असल्याचं नागरिक सांगतायत.
पुढं पूर्ण.
कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश रुंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.